नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर महानगरपालिकेतील 19 वार्ड, त्याचबरोबर करवीर तालुक्यातील मुडशिंगी, कनेरी, इस्पुर्ली या महसूल मंडळाचा देखील या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघास 274 क्रमांक दिलेला आहे. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 1,40,103 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे अमल महाडिक यांना 97,394 मते मिळाली होती. अशा प्रकारे 42,709 मताच्या मताधिक्याने ऋतुराज पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे सतेज पाटील विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत अमल महाडिक हे भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्व पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन झालं आणि त्याचा फायदा भाजपचे उमेदवार अमल महाडिक यांना झाला. त्यांचा विजय या 2024च्या 14च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे संजय पाटील यांचा पराभव करून झाला होता.
तिसऱ्या क्रमांकाची मते शिवसेनेच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत काँग्रेसचे ऋतुराज पाटील यांनी भाजपचे अमल महाडिक यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मते मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पुन्हा महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे उमेदवार असतील, तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो की पुन्हा अमल महाडिक यांना संधी दिली जाते, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.